वृषाली श्रीकांत शिंदे ताईंचा. मुख्यमंत्री मुख्यमंत्री असो शिंदे साहेबांचा. वृषाली श्रीकांत शिंदे ताईंचा. प्रकाश सुर्वे या ठिकाणी उपनेत्या प्रवक्ता नगरसेविका सुर्वे, महिला विभाग प्रमुख सोमनाथाई पानमन, विधानपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. प्रेमाची भेट या ठिकाणी वृषाली ताईंसाठी देत आहोत. आपण आपुलकीने स्वीकार करावा ही नम्र विनंती ताई.
आजचा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्वांनी इतकी मेहनत घेतली या कार्यक्रमांसाठी आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदरपणे पार पडला. आणि मी खरोखर सर्वांचे खूप आभारी आहे की ते दादांच्या मागे एवढ्या खंबीरपणे एवढ्या बहिणी जर उभ्या असतील तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला खात्री आहे की दादा सर्वाधिक मताधिक्याने जिंकून येतील, यात शंकाच नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वन टॅकमध्ये बोलला तुम्ही आता, का अटकला नाही तुम्ही आता?
मागाठाण्यामध्ये दादा खरं तर गेल्या 10 वर्षापासून, आमदार झाल्यापासून प्रत्येक वर्षी मंगळागौरचा कार्यक्रम आयोजित करत असतात. ह्या वर्षी थोडं वेगळं आम्ही ह्या कार्यक्रमाला वळण दिलं, ते म्हणजे आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये जे अत्याचार लहान मुलींवरती, महिलांवरती होतात, याचा निषेध करून आम्ही या ठिकाणी जागर लाडक्या सुरक्षित बहिणींचा असा हा कार्यक्रम ठेवला. त्याच्या निमित्ताने आम्ही जे महिलांवरती अत्याचार करतात यांचा निषेध नोंदवून आज या ठिकाणी मंगळागौरचा खेळ खेळवला. प्रत्येक वॉर्डमधून दोन दोन तीन तीन ग्रुपने या कार्यक्रमामध्ये पार्टिसिपेट केलं होतं. जवळजवळ 15 ते 16 ग्रुप या ठिकाणी यांनी डान्स केले. याच्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय असे पारितोषिकं देऊन बाकी सर्वांना या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षिसं देऊन खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. याच्यामध्ये खुशाली वहिनी शिंदे या प्रमुख मार्गदर्शका म्हणून या कार्यक्रमाला आल्या होत्या. तसेच आमच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या शीतलताई म्हात्रे, आमच्या तीनही नगरसेविका रिद्धीताई, संध्याताई, गीताताई आणि आमची ही लाडकी प्रेमळ वहिनी ललिताताई आणि आमची शिलाताई विधानसभा प्रमुख, या सगळ्या महिलांनी, आमच्या सगळ्या शाखा प्रमुख महिलांनी खूप अपार मेहनत करून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी केला.
येतात, येतात.
त्याबद्दल मी संपूर्ण महिला आघाडीचे धन्यवाद मानते आणि आमच्या पाठीशी, सगळ्या ह्या बहिणींच्या पाठीशी उभा असणारा आमचा दादा सन्मान्य प्रकाशदादा सुर्वे. आम्ही जरी काम करत असलो तरी खरी ताकद आमच्या मागे उभी आहे ती म्हणजे आमच्या दादाची. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही एवढाच संदेश देऊ इच्छितो की ह्या मागाठाण्यामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या मतदानापैकी जवळजवळ 0.75% मतदान आम्ही महिलांचं देऊन दादाला विक्रमी मताने या ठिकाणी निवडून आम्ही आणणार आहोत.
मागाठाणे जो मंगळागौरीचा कार्यक्रम होता, या कार्यक्रमात उपस्थित आमच्या सर्वांच्या लाडक्या बहिणी वृषाली श्रीकांत शिंदे या उपस्थित राहिलेले आहेत. आणि आजची ही मंगळागौर थोडीशी वेगळी आहे, कारण इथे स्त्रियांवरील होणाऱ्या अत्याचाराचा निषेध करून आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या प्रतिमेला राखी बांधून इथे मंगळागौर साजरी करण्यात आली. मंगळागौर म्हटलं की महिलांचा उत्साह असतो आणि या इथे लेक लाडकी, त्याचप्रमाणे माझी लाडकी बहीण योजना याच्यामुळे महिलांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि अतिशय चांगले असे इथे मंगळागौर नुसती झाली नाही तर मंगळागौरीची स्पर्धा होती आणि त्यातलेही प्राइजेस आता दिले गेलेले आहेत. मला वाटतं प्रकाशदादा सुर्वे असेल, आमच्या मीनाताई पानमन असेल, आमच्या सर्व नगरसेविका असतील ज्या नुकताच शिवसेनेत आलेल्या आहेत, ममिताताई असतील, रिद्धी कुरसुंगे असतील, त्याचप्रमाणे आमच्या संध्या जोशी असतील, या सर्वजणी आज इथे उपस्थित आहे आणि मोठ्या जल्लोषात आणि अतिशय दिमाखात हा कार्यक्रम पार पडलेला.